महिला व बाल विकास मंत्रालयाच्या "बेटी बचाव बेटी पढाओ" या अभियानाला यावर्षी दहा वर्षे पूर्ण झाली. त्या अनुषंगाने कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली लिंगभेद चाचणीला प्रतिबंध करण्यासाठी तसेच मुलींचे शिक्षणास व संरक्षणास प्रोत्साहन मिळणेकरिता कोल्हापूर जिल्हा पोलीस दलामार्फत "बेटी बचाव बेटी पढाओ" या बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याला पोलीस दलाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाच तसेच ही रॅली शहरवासीयांसाठी आकर्षणाचा तसेच कौतुकाचा देखील विषय ठरला. या बाईक रॅलीचे उद्घाटन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केले. कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातील सुमारे शंभर महिला अधिकारी व महिला अंमलदार या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. सुमारे दीड तासाच्या या रॅलीत मुलगी शिकली प्रगती झाली. लेक वाचवा लेक वाढवा लेक घडवा, मुलीला समजू नका भार, तीच जीवनाचा खरा आधार, आता मनाशी ठरवा पक्कं, शिक्षण हा मुलींचाही हक्क इत्यादी घोषणा देऊन जनजागृती करण्यात आली.